नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के BM आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो आज की देश भर की ताज़ा खबरों पर डालें एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए BM आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार, BM आजतक न्यूजमध्ये आपले स्वागत. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील पंचायत समिती अकोले येथे दिव्यांग व्यक्ती शिवीगाळ व धक्काबुक्की. 27 डिसेंबर भाऊसाहेब भालेराव राहणार खडकी हा दिव्यांग व्यक्ती बीज भांडवल कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी अकोले पंचायत समिती येथे गेला असता कागदपत्राची पूर्तता तर झाली नाहीच, परंतु ग्रामसेविका जयश्री काशीद यांनी दिव्यांग पीडित भाऊसाहेब भालेराव यांना शिवीगाळ केली. तसेच त्यांना धक्काबुक्की करत इतर पदाधिकारी यांनी मोबाईल हिसकावून घेऊन तू व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा तुला अधिकार नाही, मोबाईल रेकॉर्डिंग करू न देणे हा कोर्टाचा आदेशाचा अपमान सदर पदाधिकाऱ्याकडून झाला आहे. लोकसेवक असणारे सरकारी कर्मचारी हे जनतेवर अन्याय करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली आहे का, हा मोठा सवाल निर्माण झाला आहे.
एक दिव्यांग बांधवाची जी हेळसांड झाली आहे त्या संदर्भात भाऊसाहेब भालेराव यांना आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत.
सर्व कायद्याची पायमल्ली शासन आदेश कचऱ्याच्या टोपलीत टाकून दिले जात आहेत.
नमस्कार भाऊसाहेब भालेराव.
फक्त आपल्या खुर्चीचा माज दाखवत जनतेला त्रास देण्याचे काम कर्मचारी करत असल्याचे दिसून येत आहे.
नमस्कार सर, नमस्कार प्रेक्षक मित्रांनो. मी भाऊसाहेब भालेराव, खडकी खुर्द गावचा ग्रामस्थ असून मी माझं इथं छोटंसं सायबर कॅफे चालवतो मी खडकीमध्ये.
यात जबाबदार पदाधिकारी कक्ष अधिकारी कैलास एलमामे, कृषी अधिकारी विकास चौरे तसेच कचरे ग्रामसेविका जयश्री काशीद यांनी जो दिव्यांग व्यक्तीवर अन्याय केला आहे त्यावर लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा भारतीय मीडिया फाउंडेशन तसेच न्यायिक मानवाधिकार परिषद व अपंग संघटना
आपण या गावातील जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतील ज्या काशीद मॅडम ह्या ग्रामसेविका आहे यांच्याकडं माहितीच्या अधिकाराखाली काही माहिती मागवली होती. त्या संदर्भात आपल्याला हा सगळा त्रास झालेला आहे.
हम्म, हम्म.
अंतर्गत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तर आपण जी माहिती मागवली त्या संदर्भात काही सांगा.
चला तर बघूया सविस्तर वृत्तांत.
पहिलं तर मी त्यांच्याकडे 7-8 महिन्यापूर्वी काही माहितीच्या अधिकाराखाली, म्हणजे जसे की टाक्या, पाण्याच्या टाक्या साफ करणे, रोजगार सेवकांची माहिती, दलित वस्तींची माहिती, अशा अनेक प्रकारच्या माहितीच्या अधिकारातून माहिती मागवली आणि त्यांनी ती माहिती काही ठिकाणी त्यांनी तारखा पण चेंज केलेल्या आहेत. जसं की मी 16 एप्रिलला दिलेली, त्यांनी 26 एप्रिल 2024 अशी केलेली. त्याच्यानंतरून त्यांनी आकसापोटी म्हणजे एक रागाच्या भावनेतून पंचायत समिती 27 डिसेंबर 2024ला मी काही कागदपत्र वरती सह्या घेण्यासाठी गेले असता त्यांनी मला शिवीगाळ केलेली आहे त्या ठिकाणी.
तुम्ही 27 तारखेला अकोले पंचायत समितीमध्ये गेले, मग अकोले पंचायत समितीमध्ये जाण्याचं कारण काय?
अकोले पंचायत समितीमध्ये आम्ही याच्यासाठी गेलो होतो की आमची ग्रामपंचायत खडकी खुर्द आहे, त्या ठिकाणी शुक्रवारचा दिवस होता 27 डिसेंबर आणि आम्हाला बीज भांडवल योजनेसाठी शिफारसपत्र हवं होतं. त्यासाठी आम्ही, मी, माझा केअरटेकर भाचा अंकित आव्हाड आणि माझा एक ग्रामस्थ संपत बांडे, आम्ही तिघेजण गेलो ग्रामपंचायतला. त्यावेळेस त्या ठिकाणी नवीन जे ग्रामसेवक आहे त्यांची नियुक्ती झालेली होती, पण त्यांना चार्ज भेटलेला नव्हता. ते तिथे उपस्थित होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की मला चार्ज भेटलेला नाही, ज्या जयश्री काशीद आहेत ग्रामसेवक त्यांच्याकडेच सदरचा चार्ज आहे. ते म्हणे की आम्हाला ह्या कागदपत्रावर सही देण्याचा अधिकार अजून मिळालेला नाही. त्याच्यानंतरून मग आम्ही दुपारी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान पंचायत समिती अकोले येथे गेलो.
बरं, तुम्ही पंचायत समिती अकोले येथे गेल्यानंतर BDO साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
हो, आम्ही तेथील BDO साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु नवनियुक्त BDO जे आहेत माने साहेब, ते त्या ठिकाणी भेट दौऱ्यासाठी गेले असता तिथे वरिष्ठ कर्मचारी होत्या पटेकर मॅडम म्हणून, त्यांना विचारलं साहेब कुठे आहेत, तर त्यांनी सांगितलं की ते भेट दौऱ्यासाठी गेले. मग त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांचे कक्ष अधिकारी यांच्याकडे भेटीसाठी पाठवले तिथं आम्हाला.
त्यांच्या सांगण्यावरनं तुम्ही कक्ष अधिकारी यांच्याकडे गेले. बरं, कक्ष अधिकारी कार्यालयात गेल्यानंतर जो काही प्रकार घडला तो सर्व तुम्ही आम्हाला ह्या न्यूजच्या माध्यमातून सांगा.
कक्ष अधिकारी कैलास यलमामे यांच्या कक्ष दालनात गेल्यानंतरून त्यांनी ज्या महिला ग्रामसेवक आहेत जयश्री काशीद यांना तिथे सांगितलं की खडकीचे काही ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांना कागदपत्रांवर काही सही शिक्के पाहिजे आहे. जसं की माझं स्वतःचं बीज भांडवलचं प्रकरण होतं, त्यासाठी मला शिफारस पाहिजे ओळखीबाबतची. तर मग तिथं त्यांनी त्या मॅडमला फोन केला, त्यांच्याच मोबाईलवर, आम्ही फोन नाही केला, स्वतः त्यांनी फोन केला आणि सांगितलं. त्या तिथे आल्या आणि त्याच्यानंतरून त्यांनी डायरेक्ट येऊन गेटमधून एंट्री केल्यावर चौरे साहेब या, चौरे साहेब आज होऊनच जाऊ द्या, आणि आल्यानंतरून डायरेक्ट शिवीगाळ करण्यास सुरुवात केली त्यांनी. हरामखोर, माझं हॅरेसमेंट करतो, असं करतो, माझी नोकरी घालवतो का, अशा घाण घाण शिव्या दिल्या तिथे. त्याच्यानंतरून तिथल्या महिला कर्मचारी ज्या होत्या त्यांनी तर माझा मोबाईलच हिसकावून घेतला डायरेक्ट.
तुम्ही शूटिंग काढत होता का?
हो हो, शूटिंग काढत होतो. जसं तो अधिकार न्यायालयाने दिलेला आहे शूटिंग काढण्याचा, फक्त जिथं प्रतिबंध क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण शूटिंग काढू शकत नाही.
दिलेला आहे, बरोबर आहे.
बाकी सर्व सार्वजनिक ठिकाणी जिथं हा नियम लागू पडत नाही त्या सर्व ठिकाणी आपण, मीच नाही तर आपण सर्व शूटिंग काढू शकतो. फक्त हे मनमानी करतात कर्मचारी. जसं मागच्या वेळी पण मला चौरे साहेबांनी सांगितलं की <clears throat> हा जर शूटिंग काढत असेल खडकी ग्रामपंचायतमध्ये आले होते त्यावेळेस, तर याच्यावर आबरू नुकसानीचा दावा टाकून द्या म्हणून. हे म्हणजे मनमानी करतात, बाकी काय नाही दुसरं. यांच्याकडे काहीच प्रूफ नसतो, फक्त ग्रामस्थ किंवा सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरायचं काम आहे, बाकी काय नाही याच्यात. एखाद्या ग्रामस्थांनी प्रश्न विचारला का याच्यावर आबरू नुकसानीचा दावा टाक, हा टाक, याच्यावर केस कर, म्हणजे हा महिला कर्मचाऱ्यांना एक ते म्हणजे सर्वच नाही महिला कर्मचारी, याच्यात काही विशिष्ट कर्मचारी असतात, सर्वच कर्मचारी दोषी आहेत अशातला भाग नाही. काही बोटावर मोजण्या इतक्या लोकांना हे लोक फोर म्हणजे पाठीमागून पाठबळ देतात असं आहे.
आता तुम्हाला चौरे साहेब आणि ज्या काशीद मॅडमनी जी वागणूक कक्ष अधिकाऱ्यांसमोर दिली त्या संदर्भात कक्ष अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
कक्ष अधिकाऱ्यांनी तर सांगितलं, आम्ही जेव्हा बोललो की आम्ही साहेबांकडे कंप्लेंट करू, आमदार साहेबांकडे, तर ते त्यावेळेस बोलले की तुला पायाजवळ पण उभा नाही करणार, इतकी माझी ओळख आहे म्हणून. विषय असा आहे की प्रत्येकांना ज्याने ज्याने मतदान केलेले आहे ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना प्रत्येकाला त्याच ठिकाणी त्यांचे जर कार्यालय स्तरावर जर ते ही अडचण सुटत नसेल तर तो व्यक्ती साहजिकच लोकप्रतिनिधींकडे जाणार आहे.
100%.
हां, तर त्यांनी असं ते बोलणं म्हणजे त्यांच्या पदालाही शोभत नाही. त्यांचं मी तर म्हणतोय ते त्यांची बदलीच करून टाकावं तिथून. आणि जयश्री काशीद जे आहेत यांनी पहिल्यापासून गावात तर उपस्थितीत नव्हतेच, त्या आल्या तरी ग्रामपंचायत सोडून, म्हणजे आमची ग्रामपंचायत खडकी खुर्द आहे, त्यांना आता ते शिपाई कर्मचारी असते त्यांना आल्या तरी ग्रामपंचायत सोडून, म्हणजे आमची ग्रामपंचायत खडकी खुर्द आहे, त्यांना आता ते शिपाई कर्मचारी असते त्यांना जर विचारलं मॅडम कुठे आहेत, तर मॅडम गेल्या खडकी बुद्रुकला, मग त्या एक किंवा अर्धा एक तास आठवड्यातून थांबणार, लगेच गायब होऊन जाणार. आणि असं प्रकार तर मी पाहिलेत का त्यांनी घरी येऊन घराचे उतारे लिहून दिलेले आहेत, घरी राहून अकोल्याला, इथपर्यंत मला माहिती आहे त्यांची. आणि ते फक्त माहितीचा अधिकार मी टाकला म्हणून ती एक शासकीय बाब आहे, कायदेशीर बाब आहे, याचा तुम्ही अर्थ कुठेही कुठं जोडून आणि एखाद्या व्यक्तीला, दिव्यांग व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तीला त्याला शिवीगाळ करणे, ते पण पंचायत समितीमध्ये, इतकी म्हणजे छोटी गोष्ट नाही, ही खूप निंदनीय आहे, सगळ्यांसाठीच निंदनीय.
बरोबर.
आणि अशा कर्मचाऱ्यांवर जे असे वागतात, जे सर्वसामान्य दिव्यांग अनाथ अशांना जी अशी वागणूक भेटते यांच्यावर 100% कारवाई झाली पाहिजे. यांचं निलंबन, सगळ्याच गोष्टी, यांचे पदोन्नती, सर्व गोष्टी थांबल्या पाहिजे, या मताचा मी आहे.
आपण खडकी येथील जे भाऊसाहेब भालेराव आहे यांना आपण काही प्रश्न विचारले, यामधून असं दिसून येतं की ते दोन्ही पायाने दिव्यांग आहे, त्यांना चालणंसुद्धा अवघड आहे. अशा व्यक्तीला जर हे सरकारी अधिकारी त्रास देत असेल तर हे खूप निंदनीय आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. यानंतर तुम्ही या आपले जे नगर जिल्ह्याचे CO साहेब आहे यांना ह्या कर्मचाऱ्यांबद्दल काय सांगू इच्छिता?
मी नगर जिल्ह्याचे जे CO साहेब आहेत त्यांची तर माझी अजून कधी भेट पण नाही झालेली, पण या मी न्यूजच्या चॅनलच्या मार्फत असं सांगतो की अकोले तालुक्यामध्ये इतकी बेबंदशाही चालू आहे, कोणताही कर्मचारी हा फुल टाईम तुम्हाला दिसणार नाही. ग्रामसेवक 100% मी हे डायरेक्ट मी स्वतः अनुभवले सांगतो.
बरोबर आहे.
CO साहेबांनी विशेष करून अकोले पंचायत समितीमध्ये जेवढे कर्मचारी त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि जे जे ह्या दोषी असतील ह्या प्रकरणात त्यांच्यावर निलंबनाची कारवाई, बदल्या आणि त्यांची वेतनवाढ, पदोन्नती या सगळ्याच गोष्टी रोखल्या पाहिजे. कारण आदिवासी भाग तालुका म्हणून इतकं ह्या तालुक्याकडे असं की हे लोक अडाणी आहेत, अनपढ आहेत, त्यांना काही कळत नाही आणि आपण यांना काही जे सांगितलं तर यांना हे पटून जातं, असं एक त्यांनी समज पसरवलेला आहे हा शासकीय कर्मचाऱ्यांनी या अकोले तालुक्यामध्ये. पण तसं नाही आहे ते फक्त याच्यातून मला सांगावं वाटतं शिवसाहेबांनी ह्या तालुक्याकडे एक जास्त लक्ष दिलं पाहिजे.
आता तुम्हाला ह्या प्रकारामध्ये जे तुम्ही पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर ज्या ज्या व्यक्तींनी तुम्हाला त्रास दिला त्या सर्वांची नावं तुम्ही एकदा नमूद करा.
यामध्ये पहिले तर जयश्री काशीद ग्रामसेवक महिला आहेत त्या, त्याच्यानंतरून एक आपले कक्ष अधिकारी कैलास येलमामे जे त्यांना पाठीशी घालतात आणि सर्वात मोठे पाठीशी घालणारे पाठीराखे त्यांचे सगळ्यांचे पाठीराखे
सगळ्यांची, हां,
विकास वाघ चौरे साहेब,
चौरे साहेब, विकास चौरे साहेब, कृषी अधिकारी.
चौरे, हा विकास चौरे, हा कारण मी एक दिवस पंचायत हा कृषी एक एक वेळी मी गेलो होतो त्यांच्याकडे जून का जुलैमध्ये निवेदन देण्यासाठी, तर ते खुर्चीवर उठून मागच्या खिडकीला पिचकाऱ्या मारली माझ्यासमोर तंबाखू. म्हणजे याचा अर्थ जर तो कर्मचारी, तो अधिकारी जर तंबाखू खाऊन माझ्यासमोर एक शिकलेल्या व्यक्तीसमोर जर पिचकारी मारत असेल तर याचा अर्थ तो नशा का करून येत नसेल ऑफिसला.
बरोबर आहे. अजून कोणी कर्मचाऱ्यांनी तुम्हाला हा अंगाला धक्का, झटाबुक्की केली का?
आणखी हा केलेली आहे, पण आम्हाला त्यांचे जास्त नावं नाही, पण आमच्या समोर जर आले ना तर आम्हाला लगेच समजेल ते लोक कोण आहेत.
हां, काय प्रकार केला तुमच्या बाबत त्यांनी?
आम्ही ज्या दिवशी निवेदन द्यायला गेलो होतो BDO साहेबांना, नवनिर्वाचित माने साहेब, त्यावेळेस तिथे सुद्धा एक कचरे म्हणून आहेत कुणीतरी, आम्हाला ते काय ते कनिष्ठ आहे का वरिष्ठ हे नाही माहीत, क्लर्क वगैरे, पण त्यांनी माझ्या काकूच्या असा हाताला एक जोराचा, हा शरीराला एक जोराचा धक्का दिला, तिचा मोबाईल बिचारीचा डायरेक्ट खाली पडला. म्हणजे इतकं भयानक परिस्थिती चालू आहे सध्या पंचायत समितीमध्ये, भयानक. म्हणजे कुणीच असं हे नाही आहे, कुणावर त्याचं काय म्हणतात त्याला अंकुश नाही कोणत्याही अधिकाऱ्याचा बिलकुल.
याच्यात बरेच लोक आहेत, महिला कर्मचारी सुद्धा सामील आहेत त्याच्यामध्ये. यांचे नावं नाही माहिती, पण आम्हाला लगेच समोर आलं की ते समजून जातील, कारण मी असा बसलेलो होतो आणि माझ्या मागे ते येऊन माझा मोबाईल घेतलेला आहे काढून त्यांनी, महिला कर्मचाऱ्यांनी.
महिला कर्मचाऱ्यांनी. आपण हा सर्व प्रकार पाहिल्यावर आपल्याला असं दिसून येतं की अकोले तालुक्यातील ज्या ग्रामपंचायत आहे ह्या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जे कर्मचारी आहे, ग्रामसेवक म्हणून ज्या पदावर जे आहे, हे बहुतांशी हजर नसतात. हा खूप मोठा विषय आहे. याकडं प्रामुख्याने शिवसाहेबांनी खरंच लक्ष घातलं पाहिजे, कारण हे गैरहजर असल्या कारणाने गावातील लोकांची अनेक कामे प्रलंबित राहतात आणि पर्यायी त्यांना माहितीचा अधिकार टाकणे किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी अकोला पंचायत समितीला जाणे आणि त्यानंतर जर तिथं जाऊन बी त्यांची कामं होत नसेल आणि असा त्रास होत असेल तर खूप निंदनीय गोष्ट आहे. आणि ह्या दिव्यांग बांधवाला CO साहेब असतील आणि अजून कोणी त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी न्याय मिळवून द्यावा, आम्ही अशी आमच्या न्यूज चॅनलमार्फत विनंती करतो. आणि हा जो घडलेला प्रकार आहे याची लवकरात लवकर वरच्या पातळीवर चौकशी व्हावी यासाठी आम्ही देखील आमच्या भारतीय मीडिया फाउंडेशनमार्फत व न्यायिक मानवाधिकार परिषद महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आपल्याला न्याय मिळावा यासाठी आपण शेवटचं काय सांगू इच्छिता?
मी माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. फक्त काही लोक सोडले याच्यातले मधले आतले मधले तर वरिष्ठ पातळीवर याची चौकशी होऊन वरिष्ठांनी त्याचे मला त्या ह्या झालेल्या प्रकारात न्याय मिळवून द्यावा आणि आम्ही माझ्या पातळीवर जी कारवाई करायची ती मी करणारच आहे, पण प्रशासकीय पातळीवर याची चौकशी झाली पाहिजे असा या मताचा मी आहे.
जर ह्या दिव्यांग बांधवाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही ज्या सामाजिक संघटना आहे, आमचं जे न्यूज चॅनल आहे, यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही या दिव्यांग बांधवासाठी लवकरच पंचायत समिती अकोले या ठिकाणी एक जन आंदोलन उभारू असा देखील इशारा मी भारतीय मीडिया फाउंडेशन प्रदेश अध्यक्ष सचिन मुतडक या ठिकाणावरून देत आहे. धन्यवाद.